आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 9 डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 9 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस असतो. याचा उद्देश भ्रष्टाचाराच्या दुष्परिणामांबद्दल जागृती निर्माण करणे आणि त्याविरुद्ध लढण्यासाठी जनतेला प्रोत्साहित करणे आहे. भ्रष्टाचार हा समाजाच्या प्रगतीसाठी मोठा अडथळा आहे. तो केवळ आर्थिक हानी करत नाही, तर लोकांच्या विश्वासालाही तडा देतो आणि सामाजिक विषमता वाढवतो. या समस्येमुळे शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या संधींवर नकारात्मक परिणाम होतो. 9 डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. 1753 थोरले माधवराव पेशव्यांनी रमाबाईशी लग्न केले. 1892 इंग्लिश फुटबॉल क्लब न्यूकॅसल युनायटेडची स्थापना झाली. 1900 स्वामी विवेकानंद अमेरिकेतील सर्वधर्म परिषदेत भाग घेऊन मुंबईत भारतात परतले. 1900 डेव्हिस कप टेनिस स्पर्धा सुरू झाली. 1946 संविधान सभेची पहिली बैठक दिल्लीत झाली. 1961 दीव आणि दमन हे पोर्तुगीजांच्या ताब्यातील प्रदेश भारतात समाविष्ट करण्यात आले. 1961 टांझानियाला ब्रिटनपासून स्वातंत्र्य मिळाले. 1966 बार्बाडोस संयुक्त राष्ट्रसंघात सामील झाला. 1971 संयुक्त अरब अमिराती संयुक्त राष्ट्रामध्ये सामील झाले. 1975 बारामती पुणे थेट रेल्वेचे उद्घाटन झाले. 1992 ऑपरेशन रिस्टोर होपसाठी अमेरिकन सैन्य सोमालियात दाखल झाले. 2006 space shuttle program space shuttle Discovery आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या P5 truss सेगमेंटला घेऊन जाणारे STS-116 वर प्रक्षेपित करण्यात आले. 2016 एका मोठ्या राजकीय घोटाळ्याला उत्तर म्हणून दक्षिण कोरियाचे अध्यक्ष पार्क क्युन हाय यांना देशाच्या नॅशनल असेंब्लीने महाभियोग चालवला. 9 डिसेंबर रोजी घडलेले जन्म. 1508 गेम्मा फ्रेसियस, डच गणित आणि नकाशे तज्ज्ञ. 1608 जॉन मिल्टन, कवी विद्वान. 1825 राव तुलाराम सिंह, 1857 मध्ये झालेल्या पहिल्या भारतीय स्वातंत्र्ययुद्धातील प्रमुख नेत्यांपैकी एक. 1868 फ्रिट्झ हेबर, नायट्रोजनपासून मोठ्या प्रमाणावर अमोनिया वायू मिळवण्याची पद्धत शोधल्याबद्दल नोबेल पारितोषिक मिळालेले जर्मन रसायनशास्त्रज्ञ. 1878 अण्णासाहेब लठ्ठे, कोल्हापूर संस्थानचे दिवाण व शिक्षण मंत्री. 1870 आयडा एस स्कडर, भारतीय डॉक्टर. 1919 E.K. Nayanar, केरळचे मुख्यमंत्री. 1945 शत्रुघ्न सिन्हा, चित्रपट अभिनेते आणि खासदार. 1946 सोनिया गांधी, जन्माने इटालियन असलेल्या भारतीय राजकारणी. 1980 पूनम महाजन, भारतीय राजकारणी. 1981 प्रणिती शिंदे, भारतीय राजकारणी. 1981 दिया मिर्झा, अभिनेत्री. 9 डिसेंबर रोजी घडलेले निधन.
1761 छत्रपती महाराणी ताराबाई भोसले, छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नी. 1942 डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस, हिंदी चीनी मैत्रीचे प्रतीक. 1993 स्नेहप्रभा प्रधान, चित्रपट अभिनेत्री. 1997 के शिवराम कारंथ, कन्नड लेखक, चित्रपट निर्माते आणि विचारवंत. 2012 नॉर्मन जोसेफ वुडलँड, बारकोडचे सहनिर्माते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.